वसई येथे गुरुवारी दुपारी गावातील फिकीरराव सनानसे यांच्या शेतात मका काढणीचं काम सुरू होतं. यासाठी कोकिळाबाई गवळीसह इतर मजूर महिला तेथे काम करत होत्या. मका मशीनमध्ये टाकताना अचानकपणे कोकिळाबाई यांचे केस मशीनमध्ये जाऊन अडकले. त्यामुळे वेगाने त्या मशीनमध्ये ओढल्या गेल्या आणि मोठा अनर्थ घडला. केस मशीनमध्ये अडकल्याने त्या वेगाने मशीनकडे ओढल्या गेल्या आणि त्यांचं शिर धडा वेगळं झालं. त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेने मजूर महिलांना मोठा झटका बसला आहे. तसेच महिलांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलं. कोकिळाबाई या अत्यंत गरीब होत्या. कोकिळाबाई आणि संजय गवळी या दाम्पत्याकडे केवळ दीड एकर शेती आहे. शेतीत भागत नसल्याने दोघेही पती पत्नी रोज मजुरीचं काम करतात. त्यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. दोन्ही मुलींचे विवाह झाले असून त्यांचा मुलगा नुकताच होमगार्डमध्ये भरती झाला आहे. त्यामुळे परिवारात आनंदाचं वातावरण होतं. मात्र नियतीने वेगळाच घाव घातलाय. त्यामुळे कोकिळाबेन यांच्या मृत्यूने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर पसरला. तसेच गावात हळहळ व्यक्त होत आहे.